की ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची लढाई आहे आणि ही संपूर्ण भारताची लढाई आहे. यानुसार ते बाहेरचं पार्सल आहे आणि बाहेरची व्यक्ती या ठिकाणी येऊन सक्षमपणे का काम करणार नाही, लोकांचे जे प्रश्न आहे ते सोडवणार नाही. त्या मागच्या वेळेस ते जे ज्या पद्धतीनं हाकललं होतं, इथल्या स्थानिक नागरिकांनी नाकारलं होतं, त्याचप्रमाणे शंभर टक्के त्या बाईला इथून हाकलून देणार आहेत लोक.
काँग्रेसच्या पदाधिकारी सौ Priyanka Bidkar सोबत आहेत, आम्ही त्यांच्याशी चर्चा करूया. ताई, एकूण परिस्थिती पाहता यवतमाळ-वाशिम लोकसभा क्षेत्रामध्ये शिवसेना उबाठा गटाला सिम्पॅथी फॅक्टर हा कितपत फायदेशीर ठरू शकते?
से मी प्रथमतः हा हे बोलू इच्छिते की ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची लढाई आहे आणि ही संपूर्ण भारताची लढाई आहे. आणि ज्या प्रकारे मोदींनी देशामध्ये जी परिस्थिती आणलेली आहे त्यामुळे आणि जे गटातटाचं राजकारण आणि तुम्ही म्हणसाल की पक्ष तर पक्ष पण घरंसुद्धा फोडलेले आहेत यांनी, त्यामुळे शंभर टक्के सिंपती तर मिळणारच आहे.
एकूण महायुती आणि भाजपने चारशे पारचा नारा दिलेला आहे, पण आपण पाहिला का नामांकन भरण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत त्यांना एका प्रकारे शेवटच्या दिवस म्हणू शकतो आपण, त्यांना उमेदवार मिळत होता. ऐनवेळी त्यांनी नाव घोषित केलेलं आहे आणि त्या नवीन आहेत, मग काय फरक पडणार या निवडणुकीत?
अगदी बरोबर. हे पहा, एकतर त्या ज्या काही आहेत उमेदवार त्या महिला आहेत, त्यामुळे मी त्यांच्याबद्दल जास्त नाही बोलणार. पण परिस्थिती लोक लोकांचा जो हे लोकांचा जो दृष्टिकोन आहे यानुसार ते बाहेरचं पार्सल आहे आणि बाहेरची व्यक्ती या ठिकाणी येऊन सक्षमपणे का काम करणार नाही, लोकांचे जे प्रश्न आहे ते सोडवणार नाही, त्यामुळे त्यांना इथे बिलकुलच त्यांना काही वाव मिळणार नाही आणि त्यांना त्या इथून हाकलल्या जाणार आहेत, हे मी सांगू शकते.
काही वर्षापूर्वी हीच परिस्थिती यवतमाळ लोकसभेत होती. बाहेरचे उमेदवार गुलाम नबी आझाद पण होते आणि हाच मुद्दा होता. त्यावेळी यवतमाळच्या मतदारांनी नाकारला होता.
बिलकुल
पुन्हा त्याची पुनरावृत्ती होऊ शकते का?
बिलकुल बिलकुल अगदी बरोबर. परत त्या ते जे मागच्या वेळेसचं चित्र होतं ते परत यावेळेस पण तोच पिक्चर तयार झालेला आहे. मागच्या वेळेसचे जे ज्या पद्धतीनं हाकललं होतं, इथल्या स्थानिक नागरिकांनी नाकारलं होतं, त्याचप्रमाणे शंभर टक्के त्या बाईला इथून हाकलून देणार आहेत लोक.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.